आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
आज खानापूर तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या संवाद मेळाव्यामध्ये मान खटावसारख्या दुष्काळी तालुक्यातला, बोराटवाडीसारख्या एका छोट्या गावातला, ज्यांचे वडील रेशन दुकानदार होते, अशा सामान्य कुटुंबात जन्माला आलेला एक तरणाबाण पोरगा मान खटावच्या प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधामध्ये उतरतो. मान खटाव तालुक्यातला दुष्काळ कायमचा हद्दपार करण्याची शपथ घेतो आणि आज त्या विधानसभा मतदारसंघामध्ये सर्व भागामध्ये पाणी देण्याचं पवित्र काम करतो. आणि असा तरुण एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चार वेळा महाराष्ट्राच्या विधानसभेचा सदस्य होतो. आणि आज आपल्या समोर जे गावगाड्याशी संबंधित खातं आहे अशा खात्याचा मंत्री म्हणून उपस्थित होतो, असे माननीय जयाभाऊ आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. जोरदार टाळ्या वाजवून आपल्या तालुक्याच्या वतीनं त्यांचं आपण स्वागत करूया. शेतकऱ्यांच्यासाठी शेकडो केसेस अंगावरती घेणारा, शेतकऱ्यांच्यासाठी अनेक वेळा जेलमध्ये जाणारा, शेतकऱ्यांच्यासाठी प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधामध्ये लढणारा, सरकार बरोबर त्या त्या काळामध्ये दोन हात करणारा आमचा सहकारी मित्र आणि ज्येष्ठ नेते माजी मंत्री माननीय सदाभाऊ खोत आवर्जून आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. भाजपाचे जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय सम्राट बाबा, माजी अध्यक्ष माननीय पृथ्वीराज बाबा, माझे बंधू आणि या खानापूर विधानसभा मतदारसंघासाठी रात्रंदिवस काम करणारे माननीय ब्रह्मानंद पडळकर सेठ, या तालुक्याचे भाजपाचे दाजी सेठ पवार, माननीय बाळासाहेब एरंडे, माननीय संदीप बाबा, आटपाडीचे तालुक्याचे अध्यक्ष माननीय दादासाहेब उबाले, आपल्या विसापूर सर्कल मंडळाचे अध्यक्ष माननीय राजोपाध्याय साहेब, व्यासपीठावरती उपस्थित सर्व मान्यवर निलेश पाटील असतील, संग्राम भैया असतील, माननीय माणिक काका असतील, हे जे सगळे मंडळी आहेत. आता वेळ खूप कमी आहे त्यामुळे सर्व मंडळीची नावं घेत नाही, पत्रकार मित्र आहेत आणि तुम्ही सगळेजण इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. खरं तर आज 22 तारीख आहे. महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्रातल्या गोरगरिबांचा, उपेक्षितांचा, वंचितांचा आवाज 18 पगड जातीला न्याय देणारा, बहुजनांना सोबत घेऊन काम करणारा, या महाराष्ट्रातला दुष्काळाला भूतकाळ करणारा आणि या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा आणि तरुणाचा हृदय सम्राट माननीय देवाभाऊचा आज वाढदिवस आहे. आपण सर्वांच्या वतीनं पंढरपूरच्या पांडुरंगाला साकडं घालूया की महाराष्ट्राला निष्कलंक, चारित्र्य संपन्न, धुतल्या तांदळासारखा आणि महाराष्ट्राची दिशा बदलणारा महाराष्ट्राचा नवशिल्पकार म्हणून देवाभाऊ हे आपल्या महाराष्ट्राला लाभलेले आहेत. त्यांना उदंड आयुष्य मिळावं अशी पांडुरंगाच्या चरणी आपल्या सर्वांच्या वतीनं मी प्रार्थना करतो. पांडुरंग हा गोरगरिबांचा, उपेक्षितांचा, वंचिताचा देव आहे. देशातले रांजल्या गांजलेली लोक पांडुरंगाला येतात आणि मागच्याच 8-10 दिवसापूर्वी पांडुरंगाची वारी झाली. आणि मित्रांनो, तुम्ही वारकऱ्यांच्या प्रतिक्रिया बघितल्या असतील टीव्हीच्या माध्यमामध्ये, चॅनलवरती, युट्यूबवरती, फेसबुकवरती, ट्विटरवरती, इंस्टाग्रामवरती. आणि पहिल्यांदा असं घडलं, माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये जयाभाऊनी असं काम केलं की या वारीमध्ये आलेल्या प्रत्येक वारकऱ्यांची सेवा करण्याचं पुण्यकाम हे जयाभाऊनी केलं आहे. आपण जोरदार टाळ्या वाजवून जयाभाऊंना आणि देवाभाऊंना धन्यवाद देऊया. वारी तर परंपरेनं चालत आली आहे. जगामधलं हे एक आश्चर्य आहे. जगातल्या लोकांना उत्सुकता आहे. अरे बाबा, एखादा कार्यक्रम घ्यायचा म्हटला तर तुम्हाला निमंत्रण द्यावं लागतं, पत्रिका छापावी लागते, फोन करावा लागतोय. आताच्या काळात व्हॉट्सअपवरती किमान तुम्हाला निमंत्रण द्यायला पाहिजे. साधा आपल्या घरात लग्न असलं तर पाहुणे रुसतात, घराची पूजा असली पाहुणे रुसतात, आम्हाला सांगितलं नाही, आम्हाला बोलवलं नाही. अरे पण या जगातला एकमेव असा कार्यक्रम आहे की ज्या कार्यक्रमाची पत्रिका निघत नाही, ज्या कार्यक्रमाला निमंत्रण द्यावं लागत नाही, तुम्ही या आषाढी वारीसाठी या असं सांगावं लागत नाही. लाखो लोक त्या वारीमध्ये येतात. या वारीमध्ये वारकऱ्यांची सेवा करण्याचं पुण्यकाम देवाभावना आणि जयाभावना लाभलं. हे तुमच्या मागच्या कितीतरी जन्माचं ते पुण्य असावं असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं मत आहे. अरे वारीमध्ये एवढे वारकरी येतात, वारीमध्ये कुठं राहायचं, त्यांच्या शौचालयाची व्यवस्था, त्यांच्या आंघोळीची व्यवस्था, एवढं कधी होत नव्हतं. मी पंढरपूरला वारीला गेलो होतो, मी त्या लोकांचं ऐकत होतो. 2-3 कार्यक्रमामध्ये मी देवाभाऊंच्या आणि जयाभाऊंच्या सोबत होतो, त्या लोकांच्या प्रतिक्रिया ऐकल्या. पुण्यातून आळंदीतून निघाल्याच्या नंतर वारकरी उघड्यावरती राहू नयेत म्हणून त्यांच्यासाठी मोठमोठे मंडप, ज्या मंडपामध्ये हजारो लोक मुक्काम करू शकत होती, मला वाटतंय 54 ठिकाणी अशी व्यवस्था राज्य सरकारच्या माध्यमातून जयाभावानी देवाभावानी केली होती.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.